आज मी अगदी आपल्या घरचीच रेसिपी म्हणजे घरातलंच भरलं वांग झणझणीत असं घेऊन आली आहे. रेसिपीला सुरुवात करूया आपण. अर्धा किलो काटेरी वांगी घेतली आहेत, ती आता आपण स्वच्छ कापून चिरून घेऊया. अशा पद्धतीने वांगी घ्यायची, सुरीच्या साहाय्याने ह्याची अशी टोकं काढून घ्यायची, देठं कापून घ्यायची आणि पाण्यामध्ये घालायची. ही रेसिपी मला आपल्या यूट्यूब चॅनलच्या फॅमिलीमधला एक भटकंतीमधला आकाश याने सुचवली आहे. हा एक सबस्क्रायबर आहे माझा आणि त्याने मला ही कमेंट केली होती की ताई भरली वांगी दाखव. तो आज आपण त्या सबस्क्रायबरच्या सांगण्यावरून आपण आज भरली वांगी बनवत आहोत. पाण्यामध्ये अशी वांगी भिजत घालूया. आता आपण वाटणासाठी सामान घेऊया. खोबरं अर्धी वाटी, लसूण, आलं, एक चमचा तीळ, बेडगी मिरची आणि शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहेत आणि धुतलेली कोथिंबीर. आता हे सर्व सामान आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व सामान घालून घेऊया आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं पेस्ट, ओबडधोबड असं वाटून घेऊया. इथे आपलं वाटण तयार आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, घरगुती घाटी मसाला जरा जास्तच घालणार आहे, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चमचाभर तेल. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. माझी आई जेव्हा असं वांगं बनवायची ना, तेव्हा मी हा मसाला ना भाकरीबरोबर खायची. खूप छान लागतो बरं, नुसतंसुद्धा मसाला भाकरीबरोबर. तुम्ही पण एकदा ट्राय करा. तर आता हा मसाला आपण एकजीव करून घेतला आहे. आता हा आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. वांग्यांना असं चीर पाडलेली असते, त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. सर्व वांग्यांमध्ये आपण असा हा मसाला भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेतलेली आहेत.
तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवली आहे, भांडं ठेवलं आहे, त्यात चमचाभर तेल घातलेलं आहे. वांगी आपली भरून झालेली आहेत आणि मसाला हा उरलेला आहे प्लेटमध्ये. तेल आपलं तापलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, चिमूटभर हिंग घालायचा, अर्धा चमचा जिरं घालायचं, कढीपत्त्याची 5 ते 7 पानं घालून घ्यायची. आता ही भरलेली वांगी तेलामध्ये सोडायची, अल्लात सोडायची, मसाला खाली सांडू नाही द्यायचा. सर्व वांगी तेलामध्ये सोडून हळूवारपणे आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत. वांग्यांचा जांभळा कलर हा निळ्या कलरमध्ये ट्रान्सपरंट झाला म्हणजे समजायची की वांगी चांगली भाजली गेली. बघू शकता एका बाजूने चांगली भाजली गेली आहेत वांगी. तेलामध्ये आपण आधी वांगी ही अशीच भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडनं आपण छान अशी खरपूस वांगी भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही वांगी कशी छान भाजली गेली आहेत. सर्व बाजूने छान भाजून घेतलेली आहेत वांगी. आता आपण जो वाटणाचा जो मसाला घेतला होता तो घालूया आपण याच्यामध्ये. तो पण आपण आता तेलामध्ये छान परतूया. आधीच हा मसाला तेलात घातला तर तो खाली लागण्याची, कढईला लागण्याची शक्यता असते, भांड्याला लागण्याची, म्हणून आधी वांगी भाजून घ्यायची आणि मग मसाला घालायचा. मसाला छान परतून झाला की इथं ग्लासभर पाणी घालायचं. तुम्हाला जर पातळ करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता, सुकं करायचं असेल तर थोडंसंच पाणी घालायचं. आता आपण झाकण ठेवून वांगी शिजू देणार आहोत.
5 ते 7 मिनटं आपण झाकण ठेवून वांगी शिजू देणार आहोत. आता आपण झाकण खोलून बघूया. बघा वांग्यांनी कसं मस्त तेल सोडलेलं आहे आणि वांगी छान शिजलेली दिसत आहेत. तरी आपण चेक करूया. बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे, कसलं मस्त झणझणीत दिसत आहे वांग. तरी आपण चेक करूया शिजलं की नाही ते, मी तुम्हाला दाखवते. आपण असं झूम करून दाखवते. बघा किती मस्त शिजलेलं आहे वांग. सुरीच्या साहाय्याने आपण दाबून घेणार आहोत शिजलं की नाही ते. बघा शिजलं आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने वांग शिजून तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर घालूया. बघा काय मस्त दिसत आहे, तोंडाला पाणी सुटलं आहे. कोथिंबीरीने गार्निश करूया. तर मंडळी, भरल्या वांग्याची रेसिपी कशी वाटली? ही रेसिपी मी झुणका, भाकरी, कांदा आणि भरलं वांग असा बेत केला आहे. मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.